नमस्कार मित्रांनो, AI Marathi official या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला मनरेगा जॉब कार्डची eKYC करण्याची योग्य पद्धत सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. इथे eKYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या फोनमध्ये दोन ॲप्स लागतील. ते दोन ॲप्स कोणते आहेत आणि ते कुठून डाउनलोड करायचे ते मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या फोनमधील प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे आधार फेस RD. जसे तुम्ही हे लिहाल तसे हे ॲप तुम्हाला दिसेल. त्यावर क्लिक करून ते डाउनलोड करून घ्या. जसे तुम्ही ते डाउनलोड कराल तसे ते इन्स्टॉल होईल. हे ॲप तुमच्या फोनमध्ये डाउनलोड झाल्यानंतर eKYC app तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळणार नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला गुगल क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. तुमच्या फोनमध्ये जो क्रोम ब्राउझर आहे तिथे तुम्हाला गुगलवर सर्च करायचं आहे नरेगा eKYC. Space न देता जसे तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात तसेच तुम्हाला लिहायचे आहे, करायचं आहे. इथे तुम्हाला एक केसरी रंगाचा पर्याय दिसेल ज्याला मी मार्क केले आहे. हीच ती वेबसाईट आहे जी तुम्हाला उघडायची आहे. जसे तुम्ही हे उघडाल तसे तुमच्या कामाशी संबंधित अनेक गोष्टी तुम्हाला मिळतील आणि सर्वात शेवटी तुम्हाला नरेगा eKYC app मिळेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर तुम्हाला या बटनावर क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही इथे क्लिक कराल तर शक्य आहे की तुमच्या फोनमध्ये एक ॲड ओपन होईल. तुम्हाला एकदा मागे जायचं आहे आणि पुन्हा या बटनावर दोनदा दाबायचं आहे. त्यानंतर तुम्ही थेट त्या साईटवर पोहोचाल जी नरेगाची होम पेज आहे. इथे आल्यावर मित्रांनो तुम्हाला वरच्या बाजूला तीन टिंबचे बटन दिसतील, त्यावर क्लिक करायचं आहे. तीन टिंब बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल ॲपचा पर्याय मिळतो आणि इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यावर मित्रांनो तुम्हाला खाली eKYC ॲपचा पर्याय मिळतो आणि तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही इथे क्लिक कराल तसे तुमच्या फोनमध्ये ते ॲप डाउनलोड होण्यास सुरुवात होईल आणि तुम्ही डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन बघू शकता की ते ॲप डाउनलोड झालेले आहे. आता मित्रांनो आपल्याला ते इन्स्टॉल करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की हे ॲप तोपर्यंत इन्स्टॉल होणार नाही जोपर्यंत तुमच्या फोनमध्ये आधीपासून असलेले अटेंडन्स ॲप इन्स्टॉल केलेले आहे. त्यामुळे तुम्हाला आधी त्या ॲपवर जाऊन ते अनइन्स्टॉल करायचं आहे ज्याने तुम्ही अटेंडन्स लावत होता. जे ॲप अनइन्स्टॉल झाल्यानंतर तुम्ही इथून हे ॲप इन्स्टॉल करू शकता. आपण इन्स्टॉल करून घेऊ तेव्हा तुम्हाला यात लॉग इन करायचं आहे. जी ID आणि पासवर्ड तुम्ही अटेंडन्स लावत होता तोच ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शेवटच्या पर्यायामध्ये वर्कर KYCचा पर्याय मिळेल, तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दोन पर्याय मिळतील. पहिला पर्याय ज्यामध्ये तुम्ही तुमचा गाव निवडू शकता आणि दुसरा पर्याय ज्यामध्ये तुम्ही job card सिलेक्ट करू शकता. तुम्ही पहिल्या नंबरवर क्लिक केले तर तुमच्या पंचायतीमध्ये जेवढे लोक मजुरी काम करत आहेत त्यांची नावे येथे येतील. जर येत नसतील तर तुमच्या पंचायतीचे नाव येत असेल त्यावर क्लिक करून द्या. त्यानंतर त्या पद्धतीने खालील कॉलममध्ये त्या नावावर क्लिक करताच त्या गावामधील सर्व जॉब कार्डची संपूर्ण यादी उघडेल आणि इथे तुम्ही ज्या जॉब कार्डची eKYC करायची आहे तो job card सिलेक्ट करू शकता. खाली सर्चचा पर्याय आहे, सर्च वर्कर बटनावर क्लिक करावे लागते. जसे तुम्ही सर्च वर्कर बटनावर क्लिक कराल तसे तुमच्यासमोर त्या जॉब कार्डचा तपशील उघडेल. जसे की आपण जो job card निवडला आहे त्यामध्ये 3 लोक आहेत आणि त्यापैकी सर्वात खालील व्यक्तीची eKYC झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ती हिरव्या रंगाच्या बरोबर टिक खून येत आहे. त्याचबरोबर तुम्ही तपासू शकता की कोणाची eKYC झाली आहे आणि कोणाची नाही. तर येथे आता जे 2 श्रमिक आहेत त्यांची eKYC झालेली नाही. चला आम्ही तुम्हाला वरच्या श्रमिकाची eKYC करून दाखवतो. यासाठी तुम्हाला श्रमिकाच्या नावावर क्लिक करावे लागेल. जसे तुम्ही क्लिक कराल तसा तुमच्यासमोर कॅमेरा उघडेल. तो कॅमेरा कोणता असेल, फ्रंट कॅमेरा असेल तर तुम्हाला त्या श्रमिकाला कॅमेरासमोर आणायचे आहे आणि त्यांना डोळे मिचकावण्यास I blink कराव्यास सांगावे. या पद्धतीने थोडे इकडे तिकडे चेहरा फिरवून तुम्हाला इथे ऑटोमॅटिक फोटो काढण्याची प्रक्रिया करावी लागेल. पण लक्षात ठेवा, त्याचा फोटो तुम्ही काढत असताना त्याच्या मागे दुसरा कोणाचाही चेहरा दिसता कामा नये. चेहऱ्याचे प्रमाणीकरण केवळ त्याच श्रमिकाला कॅमेऱ्यासमोर आणायचे आहे ज्याची eKYC करायची आहे आणि तो आपोआप फोटो कॅप्चर करेल आणि त्यानंतर एक बॅक फोटो काढल्यानंतर एक ग्रीन कलरचे दुसऱ्या रंगाचे बटन आपोआप पुन्हा उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा सरळ उभे राहून त्याच पद्धतीने डोळे मिचकावून फोटो काढायचा आहे. ऑटोमॅटिक फोटो काढल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की व्हेरीफाईड असे लिहिलेले आहे. हे लिहून आल्यानंतर तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही, फक्त सेव्ह डिटेल बटनावर क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही सेव्ह डिटेल बटनावर क्लिक कराल त्यानंतर समजा तुमची eKYC झाली आहे. तर अशा प्रकारे आपण मनरेगा जॉब कार्डची eKYC घरबसल्या मोबाईलवरून करू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.